नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शरद पवारांचा अजित पवारांना पुन्हा एकदा दे धक्का. दोन बडे नेते पुण्यात पवारांच्या भेटीला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीआधी शरद पवारांनी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. पुणे जिल्ह्यात नव्याने पक्षाला उभं करण्यासाठी त्यांनी रणनीती आखली आहे. जुन्या सहकाऱ्याच्या भेटीगाठी घेत आहेत. आज sharad pawar पुण्यात आहेत. पुण्यातील मोदी बागेत असणाऱ्या शरद पवारांच्या निवासस्थानी नेते आणि कार्यकर्त्यांची भेटीसाठी गर्दी झाली आहे. त्यातच ajit pawar गटाचे दोन नेते sharad pawar यांच्या भेटीला पोहोचले आहेत. त्यामुळे पुण्यात आणि सोलापुरात राजकीय बदलाचे संकेत दिसत आहेत. दोन बडे नेते sharad pawar यांच्या भेटीला हे पोहोचले आहेत. पाहुयात कोण आहे हे बडे नेते. ajit pawar गटाचे दोन मोठे नेते sharad pawar यांना भेटण्यासाठी आले आहेत. सोलापुरातील माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबन शिंदे हे sharad pawar यांना भेटण्यासाठी आले आहेत. बबन शिंदे पुन्हा sharad pawar गटात येण्यासाठी इच्छुक आहेत. पिंपरी चिंचवडचे ajit pawar गटाचे नेते विलास लांडे हे देखील sharad pawar यांच्या भेटीला पोहोचले आहेत. विलास लांडे यांनी मागे भोसरी विधानसभेची निवडणूक लढवली होती. विलास लांडे sharad pawar गटाच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या दोन नेत्यांनी sharad pawar यांची भेट घेतल्याने हे दोघेही sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. बबन शिंदे sharad pawar यांच्या भेटीला पोहोचल्यानंतर सुप्रिया सुळे यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा आमचे सगळ्यांची प्रेमाचे संबंध आहे. मोहिते पाटील, बबन शिंदे, पवार साहेब यांचे जुने संबंध आहे. बबन शिंदे यांचे पवार साहेबांसोबत खूप जुने संबंध आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. भोसरीचे ठाकरे गटाचे नेते रवी लांडगे sharad pawar यांच्या भेटीला आले आहेत. भोसरी विधानसभेवर ठाकरे गटाकडून दावा करण्यात येत आहे. भोसरीत सहकार्य करावे रवी लांडगे आज sharad pawar यांना विनंती करणार आहेत. भाजपाचे आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात महाविकास आघाडीची मोर्चेबांधणी सुरू आहे. अशातच रवी लांडगे sharad pawar यांच्या भेटीला आले आहेत. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.